लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
मराठा आरक्षणासाठी लढणारे manoj jarange patil यांच्या आंदोलनाला भक्कम पाठिंबा देण्यासाठी व मराठा आरक्षणाची गावोगावी जनजागृती करून मराठा समाजाला कायम एकसंघ ठेवणे यासह मराठा समाजाला येणाऱ्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व तालुका यांच्या वतीने कोपरगाव तालुक्यातील प्रत्येक गावात जनजागृती अभियान सत्तावीस एप्रिल ते तीन मे पर्यंत राबवण्यात येत आहे. तालुक्यातील प्रत्येक गावात जनजागृती रथाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार असून जनजागृती सभाही घेण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाज कोपरगावच्या वतीने देण्यात आली आहे. सदर जनजागृती अभियानाची सुरुवात सत्तावीस एप्रिल रोजी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणाहून झाली. सदर जनजागृती रथ शहरातील मुख्य रस्त्यावरून फिरवण्यात येऊन जनजागृती करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शनिवारी दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस ते दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीने मराठा आरक्षण जनजागृती अभियान या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्वात महत्वाचं जनजागृती अभियान हे कशासाठी, तर जरांगे पाटलांना जो काही अध्यादेश दिला सगळे सोयरे त्या ठिकाणी आणि त्याची अंमलबजावणी करू आणि त्या ठिकाणी फसवेगिरी झाली आणि महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं. याची खरी तफावत समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. एकीकडे लोकांना समजत नाही, मराठा समाजाला समजत नाही तर सगळे सोयरे हे आपण कशासाठी मागतोय आणि सरकारला जे मागितलेलं नव्हतं दहा टक्के आरक्षण ते कशासाठी दिलं, तर याची खरी जनजागृती आरक्षणाची आणि आतापर्यंतचा आरक्षणाचा इतिहास जो काही पन्नास वर्षाचा असेल तो तळागाळात पोहोचवण्यासाठी हे काम या ठिकाणी आम्ही सर्व सकल मराठा समाज या ठिकाणी करणार आहोत. हे करत असताना अनेक प्रश्न या जनजागृती अभियानामध्ये आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी बेरोजगारीचे तरुणांचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी विद्यार्थी असेल विद्यार्थिनी असेल त्यांच्या वसतिगृहाचे प्रश्न आहेत, त्या ठिकाणी सारखी सारखी सारथी मार्फत त्या ठिकाणी विकासाचे कामं आणि शासनाने निधी उपलब्ध करून द्यावी हा एक प्रश्न आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून त्या ठिकाणी नॅशनलाइज ज्या काही राष्ट्रीयकृत बँका आहेत ते कर्ज त्या ठिकाणी वितरित करत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. त्या अनुषंगाने ही जनजागृती होणार आहे. त्या ठिकाणी जनजागृती बाबत सांगायचं तर शुक्रवारी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज रोजी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे रथपूजन करण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी रथाचं नियोजन सांगतो का शनिवारी म्हणजे उद्यापासून सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी पुलतांबा फाटा, डाऊच आणि घारी या ठिकाणी या गावांना भेटी दिल्या जातील आणि या सम या तिन्ही गावांचे त्या ठिकाणी चांदेका सराला सभा सकाळी आठ वाजता आम्ही घेणार आहोत. त्याचप्रमाणे सोनेवाडी असेल, वेस, सोयगाव, मल्हारवाडी या गावांची सभा काकडी इथं दहा वाजता घेणार आहोत. आणि मी हे जे गावं सांगतोय त्या गावांमध्ये आम्ही भेटी देणार आणि सभेचं ठिकाण त्या चार पाच गावांचं एका ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. मनेगाव, रांजणगाव देशमुख, आजनापूर, बहादरपूर, जवळके, धोंडेवाडी, बहादरपूर आणि शहापूर याची सभा या ठिकाणी पोहेगावमध्ये संध्याकाळी सायंकाळी सात वाजता होणार आहे. रविवारी देखील त्या ठिकाणी देरड कोराळ्याला सकाळी आठ वाजता देरड, चांदवड, मडी, मडी खुर्द, कोळेगाव, पाटी, शहाजापूर, वेळापूर, आंदेवाडी, कारवाडी, वडाचीवाडी, मंजूर आणि चासनाडीची सभा त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता होईल. मोरवीस, धामोरी, मायगाव, देवी, सांगवी, भुसार, रवंदे, मळेगाव, थडी आणि टाकळी याची यांची जी सभा आहे ब्राह्मणगावला सायंकाळी सात वाजता होणार आहे. सोमवार एकोणतीस चार दोन हजार चोवीस खिर्डी गणेशची सभा सकाळी आठ वाजता आहे. यसगाव, नाटेगाव, आंचलगाव, उगदी, बुलकी, करंजी, उक्कडगाव, पडेगाव, शिरसगावची सभा रात्री सात वाजता होईल. सावळगाव, तेवणी, आपटेगाव आणि कासली इथं आणि संवत्सर इथं त्या ठिकाणी भेटी दिल्या जाणार आहे. मंगळवारी त्या ठिकाणी तीस चार दोन हजार चोवीस रोजी कोकणठाण इथे सकाळी आठ वाजता सभा होऊन दहेगाव बोलका सभा अकरा वाजता, लौकी गोदेगाव, तळेगाव, मळे, धोत्रे, खोपडी, भोजडे, कानेगाव वारीची सभा त्या ठिकाणी सायंकाळी सात वाजता होणार आहे. बुधवारी एक पाच दोन हजार चोवीस रोजी मुर्शदपूर धारणगावची सभा सकाळी आठ वाजता आणि हिंगणी कुंभारी मायगाव देशमुखची सभा त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आणि कोळपेवाडीचा बाजार जे काही आहे तिथं सभा सायंकाळी सात वाजता होईल. आणि गुरुवारी दोन पाच दोन हजार चोवीस रोजी सडे शिंगे फुलतांबेची सभा सकाळी आठ वाजता आणि रामपूरवाडी नपावाडीची सभा सकाळी दहा वाजता, जळगाव चितळी धनगरवाडी वाकडीची सभा सायंकाळी सात. शुक्रवार जो काही दिवस आहे तीन पाच दोन हजार चोवीस चा तिथं संवाद सरला संध्याकाळी आठ वाजता सभा होईल. परंतु आम्ही अशी टीप त्याच्यासाठी हे केलेली का न कळत एखादा गाव आमच्याकडून राहिलं, काही कारणास्तव राहिलं तर त्या ठिकाणी आम्ही शेवटच्या दिवशी शुक्रवारी शंभर टक्के त्या गावाला भेटी देणार आहे. याच्यामध्ये सर्व आमचे समाज बांधव यांना कळकळीची विनंती, एकमेकाला शंभर टक्के सहकार्य करा. आम्ही तुम्ही सारखे आहोत. कोणाला फोन आला नाही, मला फोन आला नाही, पुढे हे नाही, तर त्याचा रुसवा न माग न करता मी तुम्हाला जे काही आव्हान केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे आणि व्हॉट्सअपद्वारे जर कोणाला मेसेज आला तर त्यांनी निश्चित संबंधित आपल्या समाजापर्यंत, तळागाळातल्या ग्रुपपर्यंत पोहोचावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि रथ प्रत्येकाला माहित आहे, पुढे पुढे येणार आहे. आपल्याला अनेक नेत्यांनी आतापर्यंत फसवलेलं आहे. सगळे सरकार येऊन गेले, आपल्याला कोणी साथ दिलेली नाही. त्याच्यामुळं नेत्यांचे झेंडे घेण्यापेक्षा समाजाचे झेंडे हाती घ्या असं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.